श्री नवनाथ कथासार अध्याय 23वा. केला गर्भगिरी सोन्याचा. श्री गणेशाय नमः. सौराष्ट्राहून निघालेले मच्छिंद्र, गोरक्ष व मीननाथ ठिकठिकाणच्या तीर्थक्षेत्रांना भेटी देत पुढे तेलंगणास गेले. तेथे शिवजींच्या आत्मलिंगाची पूजा केली. मग गोदावरीच्या काठाने पश्चिमेकडे निघाले. या प्रवासात औंढ्या नागनाथ आणि परळी वैजनाथांचे दर्शन घेऊन वाल्मिकींचे स्थान असलेल्या गर्भगिरीच्या वाटेस लागले. हा प्रवास अतिशय खडतर होता. वाटेत मैलोगणती पसरलेले महाभयंकर निर्जन अरण्य लाभले. येथे नाथजींनी गोरक्षांच्या अंगी लोभाचे किती प्राबल्य आहे हे पाहण्यासाठी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. श्री राज्यातून निघताना मैनाकिनीने आपल्या झोळीत सोन्याची वीट ठेवली आहे हे त्यांना माहीत होते. त्यांनी झोळी चाचपली आणि चेहऱ्यावरचा भयाचा आव आणून म्हणाले, गोरक्ष, हे अरण्य फारच भयंकर आहे. मला तर पुढे जाण्याचीच भीती वाटत आहे. कोणी दरोडेखोरांनी लुटले तर आपण काय करणार? ते त्यांचे भयुक्त भाषण ऐकून त्यांना मोठे नवल वाटले. ते असे का बोलले हेच त्यांना कळेना. तथापि आपल्या गुरूंकडे निश्चित काहीतरी मूल्यवान वस्तू असली पाहिजे हे त्यांनी ओळखले. त्यानंतर ते जसे जसे अरण्यात घुसले तसतशी नाथजींची भीतीही वाढू लागली. या अरण्यात चोरांचे भय नाही हा एकच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारून त्यांनी गोरक्षांना अक्षरशः भंडावून सोडले. यावर ते काय बोलणार? मौन धरून ते पुढे चालत राहिले. थोड्या वेळात एका पाणवठ्यावर आले. तेथे मच्छिंद्रांनी आपली झोळी गोरक्षांकडे दिली आणि म्हणाले, मी पटकन बहिर्दिशेत जाऊन येतो. तुम्ही मीननाथांसह पुढे जाऊन थांबा. मग ते आडोशाला दिसेनासे झाले. त्यांच्या सूचनेनुसार मीननाथांना खांद्यावर घेऊन ते पुढे निघाले. तेव्हा गुरुजींच्या झोळीत काहीतरी जड वस्तू आहे हे त्यांच्या लक्षात आले. पुढे जाताच त्यांनी झोळी उघडून पाहिली तर आत दडवलेली सोन्याची वीट दिसली. ती पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. ते स्वतःशीच पुटपुटले, हिच्यामुळेच आपले गुरु चिंतेत पडले आहे. आता आपणच त्यांना चिंतामुक्त करून या.
या दुसऱ्या क्षणी त्यांनी ती वीट गर्द झुडपांमध्ये फेकून दिली. मग तेवढ्याच वजनाचा आणि आकाराचा एक दगड झोळीत ठेवून ते पुढे निघाले. कोसभर अंतर गेल्यावर ते एका पुष्करणीजवळ थांबले. तेथे स्वतः आंघोळ केली. मीननाथांनाही आंघोळ घातली. इतक्यात नाथजी तेथे आले. त्यांनीही आंघोळ केली. मग त्या तिघांनीही काठावरील औदुंबराच्या सावलीत विश्रांती घेतली. तेथेही त्यांनी आपल्या मनातील भीती व्यक्त केली. म्हणाले, पुढील प्रवास अधिक धोकादायक आहे असे मला वाटते. तेथे चोर चिरट्यांचे वास्तव्य नाही ना? त्यावर गोरक्ष म्हणाले, गुरुजी, आता भय कसले? जे भय होते ते तर मागेच राहिले, म्हणून चिंता करू नका. तेव्हा ते म्हणाले, श्री राज्यातून निघताना मैनाकिनीने मला सोन्याची वीट दिली आहे. ती वीट या झोळीत असून तेथून निघाल्यापासून मी तिला सांभाळतो आहे आणि तुम्ही म्हणता चिंता करू नका. आता एवढा ऐवज जवळ असताना कोणाच्या मनात भीती आणि शंका निर्माण होणार नाही. ते म्हणाले, गुरुजी, जे जड आणि अशाश्वत होते ते तर मागेच राहिले. आता काळजी करण्याचे काही कारणच नाही. ते ऐकून त्यांच्या मनात त्यांनी सोन्याची वीट टाकून दिली की काय अशी शंका निर्माण झाली. त्यावेळी ते झोळी उघडून पाहू इच्छित होते, पण गोरक्षांनी त्यांना तसे करू दिले नाही. त्यांनी सरळ गर्भगिरीचा रस्ता धरला. तो पर्वत उंच आणि चढण्यास अवघड होता, म्हणून थोडा वेळ थांबून मग पुढे जावे असा विचार करून त्यांनी घटकाभर विश्राम केला. तेथे गोरक्षांकडील झोळी स्वतःकडेच येतात मच्छिंद्रांनी ती उघडून पाहिली तर काय, सोन्याची वीट गायब झाली होती आणि तेथे एक दगड दिसत होता. तेव्हा आपला ऐवज गेला म्हणून त्यांनी मोठमोठ्याने रडून एकच अखंड तांडव केला. ते गोरक्षांवर संतापले. म्हणाले, तुम्ही हे काय केलेत? माझी वीट कुठे टाकलीत? तिचे तुम्हाला काय मोठे ओझे झाले होते? आता तिचा कुठे शोध घेऊ, काय करू? मी ती जीवापाड सांभाळली होती आणि मध्येच हा अनर्थ उद्भवला. मी काय काय बेत केले होते, पण सर्व धुळीस मिळाले. हाय हाय रे दुर्दैवा. मग अनिवार्य शोकाने अस्वस्थ होऊन ते उगीचच इकडे तिकडे धावू लागले, चाचपडू लागले, जमीन उकरू लागले, गडबडा लोळत छाती पिटू लागले, कपाळावर हात मारून घेऊ लागले आणि कोणीतरी मला मदत करा, माझी वीट मला मिळवून द्या असे आर्त ओरडू लागले. ते गोरक्षांना दूषणे देऊ लागले आणि क्रोधावेगाने त्यांच्या अंगावर धावून जाऊ लागले. तेव्हाच ते फार चिंतामग्न झाले, पण त्यांनी धीर सोडला नाही. त्यांनी नाथजींचा हात पकडून त्यांना डोंगरमाथ्यावर नेले. तेथे त्यांना खूप समजावले, पण ते ऐकेनात.
तेव्हा त्यांचा निरुपाय झाला. शेवटी कोणत्याही उपायांनी त्यांची तगमग शांत होणार नाही हे लक्षात येऊन त्यांनी सिद्ध योगाचा मंत्र जपून पर्वतावर लघवी केली. तर काय आश्चर्य, तो संपूर्ण गर्भगिरी सोन्याचा झाला, दिव्य तेजाने झळकू लागला. तेव्हा त्यांनी नाथजींना वंदन केले आणि म्हणाले, गुरुजी, एका विटेची काय कथा, मी अख्खा पर्वतच सोन्याचा केला आहे, आता हवे तेवढे सोने घ्या. तेव्हा गोरक्षांची ती अद्भुत किमया पाहून मच्छिंद्रांनी त्यांना प्रेमाने हृदयाशी कवटाळले आणि म्हणाले, वत्सा, तुम्ही खरोखरच धन्य आहात, सकल सिद्धींचे माहेर आहात. तुमच्यासारखा मूर्तिमंत परीस लाभला असताना मी ही सोने घेऊन काय करू? आणि तुमच्यासारखा चिंतामणी जवळ असताना मला चिंता करण्याचे कारणच काय? ते भाष्य ऐकून गोरक्ष थक्कच झाले. म्हणाले, गुरुजी, तुमची लीला मला कळतच नाही. तुम्ही विटेकरता शोक करता आणि आता इतके सोने उपलब्ध असताना घेण्यास नकार देता, हे कसे? ती वीट तुम्ही का बाळगली होती? नाथजी म्हणाले, वत्सा, आपल्या देशात गेल्यावर ती वीट विकून समाराधना घालावी, साधू संतांची पूजा करून त्यांचा सन्मान करावा अशी माझी इच्छा होती. म्हणूनच मी तिचे ओझे बाळगत होतो. ते मनोगत ऐकून गोरक्षांना त्यांची इच्छा पुरवण्याचा निश्चय केला आणि ते कामाला लागले. सर्वप्रथम पायथ्याशी जाऊन मीननाथांना वरती आणले. मग गंधर्वाश्रम मंत्राच्या सहाय्याने स्वर्गातील चित्रसेन गंधर्वास गर्भगिरीवर बोलावून घेतले आणि म्हणाले, तू आपल्या गंधर्वांना पाठवून पृथ्वीवरील समस्त ऋषी मुनी जपी तपी योगी बैरागी संत संन्यासी यांना तसेच देव दानव यक्ष किन्नर यांनाही येथे बोलवून आण. या स्थानी मोठा भोजन समारंभ करायचा असून त्यात सर्वांना सहभागी करून घ्यायचे आहे. त्यांच्या आज्ञेनुसार चित्रसेनाने आपल्या 100 गंधर्वांना दश दिशांना पाठवले. त्यांनी सर्वत्र संचार करून समस्त प्रज्ञावंतांना तेथे आणले. नवनाथ, शुक, दत्तात्रय, याज्ञवल्क्य, वसिष्ठ, वामदेव, कपिल, व्यास, पराशर, नारद, वाल्मिकी आदी मुनिगण, 88,000 ऋषीवृंद, स्वर्गातील देव, किन्नर, गण, गंधर्व, ब्रह्मा, विष्णू, महेश, तपोलोकासह वसुलोकातील श्रेष्ठी अष्टवसू आणि इंद्र या सर्वांच्या उपस्थितीने तो सर्व परिसर गजबजून गेला. उपरिचर वसूंनी मच्छिंद्रनाथांना मैनाकिनीचे समग्र वृत्त सांगितले. त्यामुळे त्यांना खूप बरे वाटले. त्यावेळी निमंत्रितांना भेटून नाथजींचा खूपच आनंद झाला होता.
त्यानंतर आयोजनाच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून गोरक्ष त्वरित कामाला लागले. त्यांनी अष्टसिद्धींना स्वयंपाकाचे, 7 सटव्यांना सडासमार्जनाचे आणि कुमारी, नंदा आदी जलदेवतांना वाढण्याचे काम दिले. याप्रमाणे गंधर्वांनी पाचारण करावे, अष्टवसूंनी सर्वांची विचारपूस करावी, अष्टभैरवांनी संरक्षण करावे, उपरिचर वसूंनी दक्षिणा द्यावी, चित्रसेनाने विडे द्यावे, गंधादी तीर्थांनी पाणी वाढावे, 108 तीर्थांनी उष्टी काढावी, शिवजींनी पंक्तीमध्ये आग्रह करावा, अप्सरा व किन्नरांनी नृत्य गायन करावे. याप्रमाणे कार्य सोपवून समारंभाची चोख व्यवस्था केली. त्यानुसार प्रत्येकजण आपापले काम आनंदाने जबाबदारीने पार पाडू लागला. त्यामुळे त्या आनंदोत्सवात उपस्थित असलेले सर्व मान्यवर संतुष्ट मनाने त्यांची प्रशंसा करू लागले. त्या प्रसंगी गोरक्षांना गहिनींची आठवण झाली. त्यांनी मच्छिंद्रनाथांशी त्यांना तेथे आणण्याविषयी चर्चा केली. त्यांनी संमती दिल्यावर नाथजींनी चित्रसेना सांगून सुलोचन गंधर्वास कनकगिरीस पाठवले. त्याने मधुविप्रास भेटून त्यास मच्छिंद्रांचे निमंत्रण पत्र दिले. त्याला अनुसरून पत्नी गंगा आणि गहिनी यांना घेऊन ते गर्भगिरीवर आला. एव्हाना गहिनी 7 वर्षांचे झाले होते. नाथजींनी मांडीवर घेऊन त्यांचे कोड कौतुक केले आणि उपस्थितांना ते कर भाजन नारायणांचा अवतार असल्याचे सांगितले. भगवान शंकरांनीही त्यांना प्रेमाने जवळ घेतले. म्हणाले, मच्छिंद्रनाथ, मी पुढे निवृत्ती नावाने अवतार घेईन, तेव्हा हे गहिनीच आमचे गुरुस्थान भूषवणार आहे. म्हणून यांना अनुग्रह देऊन सर्व विद्यांमध्ये पारंगत आणि अधिकार संपन्न करून ठेवा. तेव्हा मच्छिंद्रांच्या आज्ञेने गोरक्षांनी त्यांना अनुग्रह दिला. त्या प्रसंगी सर्व देव साक्षी होते. हा समारंभ महिनाभर चालला होता. आता गोरक्ष सांगतेचा विचार करू लागले. त्यांनी कुबेरास बोलावले आणि म्हणाले, हा सोन्याचा पर्वत तू घेऊन जा आणि याच्या बदल्यात अपार वस्त्राभूषणे दे, त्यामुळे मला उपस्थितींचा सन्मान करून निरोप देता येईल. तेव्हा तो म्हणाला, नाथजी, आपण मला लाजवू नका, कारण मीही या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतलेला आहे. हे धन इथेच राहू द्या, आपल्याला जे हवे ते देण्याची मी व्यवस्था करतो. त्याप्रमाणे त्याने मौल्यवान वस्त्रे, भूषणे व अपार धन आणून दिले. अशा प्रकारे सर्व सिद्धता झाल्यावर त्यांनी प्रत्येकाचा सन्मान करून त्या सर्वांना आपुलकीने निरोप दिला.
उपरिचर वसू जाण्यास निघाले तेव्हा मच्छिंद्रांनी मीननाथांनाही त्यांच्याबरोबर सिंहळ द्वीपातील त्यांच्या आईकडे मैनाकिनीकडे पाठवले. त्यांनी मीननाथांना तिच्या स्वाधीन करून नाथजींचा कुशाल वृत्तांत सांगितला. तेव्हा त्यांच्या आठवणीने तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिने विचारले, आता त्यांची आणि माझी कधी भेट होईल? तेव्हा तू काळजी करू नकोस, पुढे तुझी आणि त्यांची नक्की भेट होईल असे आश्वासन देऊन ते स्वस्थानी गेले. त्या समयी पुत्र भेटीने तिचे दुःख नाहीसे कमी झाले. इकडे गहिनींकडून अभ्यास करून घेण्यासाठी मच्छिंद्र आणि गोरक्ष गर्भगिरीवरच राहिले. ते कार्य पूर्ण होईपर्यंत उमानाथही तेथेच राहिले. आजही गिरिदेवतेच्या रूपाने ते तेथेच आहेत. त्यांना म्हातारदेव वृद्धेश्वर म्हणतात. गर्भगिरी सोडताना कुबेराने त्या स्वर्ण पर्वतावर अदृश्यास्त्राची योजना केली. त्यामुळे त्याचा सुवर्णवर्ण झाकोळून गेला. पुढे मच्छिंद्र, गहिनी, जालंधर, कानिफ या सर्वांनी आपापले अवतारकार्य आटोपून शके 1000 मध्ये याच गर्भगिरीच्या परिसरात समाध्या घेतल्या. कालांतराने यवनांपासून उपद्रव होऊ नये म्हणून त्या समाध्या कबरीच्या आकाराच्या बांधण्यात आल्या. एकदा औरंगजेब तेथे आला असताना त्याने या कबरी कोणाच्या आहेत अशी चौकशी केली. तेव्हा लोकांनी पूर्वी तुमच्या पूर्वजांनी त्यांच्या काळी येथे काही थोर पितरांचे वास्तव्य होते, त्या त्यांच्याच कबरी आहेत असे सांगितले. त्याने त्या कबरी उखडल्या नाहीत, पण मढीत कानिफा पर्वतावर मच्छिंद्र, त्याच्या पूर्वेस जालंधर आणि पलीकडे गहिनाथ ही नावे त्याला वेगळी वाटली. ती त्याने बदलली. त्यामुळे जालंधरांचे जानपीर, गहिनींचे गैबीपीर, मच्छिंद्रांचे मायाबा तर कानिफांचे कान्होबा असे नामकरण केले. कल्याण कलबुर्ग्यात बाबा चैतन्यांची समाधी होती. औरंगजेबाने त्यांचे राजबागशर असे नाव ठेवले. या कबरींच्या समाध्यांच्या व्यवस्थेसाठी यवन पुजारी नेमून तो निघून गेला. अंतर्ज्ञानी नाथांना पुढे यवनांचे राज्य येणार आहे हे माहीत होते, म्हणून राज्य बदलले तरी समाध्या नष्ट होऊ नयेत म्हणून त्यांनी त्यांच्या आकाराचे आकार कबरीसारखे करून घेण्याचा दूरदर्शीपणा दाखवला होता. असो, आपणास माहिती असावी म्हणून थोडा इतिहास सांगितला. तर मच्छिंद्र आणि गोरक्षांनी गर्भगिरीवर एक वर्ष वास्तव्य केले. त्या अवधीत गहिनींकडून सर्व प्रकारचा योगाभ्यास करून घेतला.
त्यांना समस्त कला विद्या शिकवल्या आणि सर्व बाबतीत सिद्ध करूनच कनकगिरीस पाठवले. नंतर तेथील आश्रमांच्या रक्षणासाठी 7 सटव्या ठेवून गोरक्ष तीर्थयात्रेस निघून गेले. अध्याय 23वा समाप्त. हा अध्याय ऐकल्याने घरामध्ये नेहमी सोने शिल्लक राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.